मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. मी संतोष शिंदे. युट्यूबच्या Santosh Shinde Official हे आपल्या लाडक्या हक्काच्या आणि निर्भीड चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विषय निवडणूक आयोगाचा आहे, आचारसंहितेचा आहे आणि बोगस मतदार यादीच्या लढ्याचा सुद्धा आहे. लोक म्हणतायत की अगोदर मतदार यादी दुरुस्त करा, निवडणूक आयोग म्हणताय निवडणुका जाहीर करतोय, निवडणुकीचा उत्सव साजरा करा. या सगळ्या गोंधळामध्ये महाराष्ट्रामध्ये जी मता लाखो मतांची घुसखोरी आणि चोरी होते त्यापासून वाचवणार कोण? निवडणूक आयोग बोगस मतदाराच्या पाठीशी आहे. खरं तर बोगस मतदार हे एक नंबरचे देशद्रोही आहेत, जे या मतांच्या मतदार यादीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यापासून वाचण्यासाठी अगोदर निपक्ष मतदार याद्या होऊ द्या, मग निवडणुका घ्या, हा मुद्दा असताना सुद्धा महाराष्ट्रात काय घडतंय हे पाहूया. आज चार वाजता महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागणार. म्हणजे राज्यातल्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, यांच्या निवडणुका आणि त्या क्षेत्रातल्या तरुणांचं भविष्य हे आज चार वाजता ठरणार आहे. कदाचित जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात, तर महानगरपालिका जानेवारी महिन्यामध्ये निवडणुका लागण्याची शक्यता आहे. विरोधकांची कोंडी करण्याचा खरं तर हा डाव दिसतोय असं म्हणायला हरकत नाही. महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षातल्या नेत्यांची इच्छा काय, तर महाराष्ट्रामध्ये जी मतांची चोरी होतीये, बोगस मतदार मतदार यादीमध्ये घुसखोरी करून बसलेले आहेत, हे चुकीचे मतदार मतदान करून नको त्या उमेदवाराला किंवा अपेक्षित असणाऱ्या व्यक्तीला निवडून देत आहेत. तो अपेक्षित व्यक्ती सत्ताधाऱ्यांचा असतो आणि इथं मात्र गोंधळ होतो. आणि मतांची चोरी जर महाराष्ट्रामध्ये दिवसा ढवळ्या होऊ लागली तर ही मतांची चोरी तशी फार डेंजर आहे. आणि या गोष्टीसाठी महाराष्ट्रातले सगळे विरोधी पक्ष नेते, अर्थात पक्षाचे नेते, हे दिल्लीच्या मुख्य निवडणूक आयुक्तांकडे त्या ठिकाणी भेटायला सुद्धा गेले. खरं तर निवडणूक आयोगाला महाराष्ट्रातल्या नेत्यांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं द्यायची नाहीत. महाराष्ट्रातल्या मतदार याद्यामध्ये जो घोटाळा आहे, निवडणूक आयोगाला त्याच्यावर चर्चा करायची नाही. निवडणूक आयोग सोयीस्कर ठराविक लोकांनाच हाताशी धरून सत्ताधाऱ्यांच्या हाताचं भावलं झालं की काय, असा प्रश्न विरोधकांना वाटतोय. जनतेमध्ये सुद्धा निवडणूक आयोगाविषयी संभ्रम आहे, परंतु सर्वसामान्य जनता ही राजकीय पक्षांसारखी बोलू शकत नाही. म्हणून जे काही राजकीय पक्ष सध्या भले ते विरोधी पक्षातले का असेना, परंतु या मतचोरीच्या, मतांची घुसखोरीच्या, बोगस मतदाराच्या आणि बोगस मतदानाच्या या सगळ्या विरोधात भांडतायत. राजकीय पक्ष हे ईव्हीएम बंद करा म्हणून तिथं जात नाहीत. त्यांची मागणी जरी असली तरी सध्या मतदार यादीवर बोट आहे की ज्या मतदार याद्या ह्या दुबार पद्धतीनं त्या त्याच्यामध्ये नावं आलेली आहेत. काहींची वयाचा घोटाळा आहे, काहींच्या नावाचा, काहींच्या पत्त्याचा सुद्धा घोटाळा आहे. काही मतदारसंघामध्ये हे ते मतदार ते नागरिक म्हणून त्या भागात राहत सुद्धा नाहीत, वर्षानुवर्ष ते कधीच त्या भागात फिरकलेले सुद्धा नाहीत. काही अंशी बऱ्याच मतदारांनी त्या भागात पाय सुद्धा ठेवलेला नाही. मग अशा मतदारांची मतदार यादीमध्ये जी काही नोंद झालेली आहे ती फक्त आणि फक्त बोगस मतदान करण्यासाठी आणि या देशाची लोकशाही धोक्यात आणण्यासाठी, या देशातली संवैधानिक जी नैतिक मूल्य आहेत ते पायदळी तुडवण्यासाठी या सगळ्या गोष्टीचा वापर होतोय. मी बऱ्याच लोकांशी बोललो, राजकीय नेत्यांशी बोललो, ते असं म्हणतात ही मतदार यादीतली जी मतदार घुसखोरी केलेली आहेत, जे बोगस मतदार आहेत, जसं भारताकडं भारताच्या सीमा भागामध्ये तिकडचे दहशतवादी जसं भारताकडं वाईट नजरेने बघतात, तसंच मतदार यादीमध्ये जी लोक घुसलेली आहेत ती नवदहशतवादी किंवा देशद्रोही आहेत, जी आमच्या स्थानिक लोकांचं स्वातंत्र्य असेल, आमची लोकशाही असेल किंवा आमचे जे हक्क अधिकार आहेत त्याच्यापासून हे आम्हाला बाधा निर्माण करतात की काय, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. इथं कुठल्या राजकीय पक्षांचं किंवा सत्ताधाऱ्यांचं नाव घेतलं जात नाही, कारण ज्यांनी कुणी नोंदणी केली असेल किंवा ज्यांची नोंदणी झाली असेल त्यांनी हेतू पुरस्कार त्यांना जे करायचं ते त्यांनी केलं, परंतु या मतदार यादीत घुसलेल्या लोकांमुळं जो चांगला उमेदवार निवडून द्यायचा असतो, ज्याला एक लोकाभिमुख काम करायचं असतं, अशा माणसाला बरोबर स्पर्धेतून बाहेर काढून गफला करून, गडबड करून, खोटं नाटं त्या ठिकाणी मतदार यादीमध्ये घुसून जर अशा पद्धतीची घुसखोरी करून त्रयस्थ तिसऱ्या स्वार्थी माणसाला जर निवडून देणार असाल तर जसा आक्षेप ईव्हीएम मशीनवर आहे तसाच लोकांचा, जनतेचा आक्षेप हा मतदार यादीवर आहे, मतांच्या चोरी संदर्भात आहे.
मतदार यादीमधल्या घुसखोरीबद्दल आहे. आणि हा सगळा आक्षेप हे राजकीय पक्ष तर करतातच, परंतु त्या स्थानिक भागातली या देशाची मूळ व्यक्ती म्हणजे भारतीय नागरिकच याच्यावर आक्षेप घेतात. जी लोक या राज्यातली नाहीत, जी लोक इथं राहत नाहीत आणि जी लोक हयात सुद्धा नाहीत अशा लोकांची यादी नावं आहेत, म्हणजे ही फ्रॉड लोक आहेत. मग ती कुठल्याही जातीची असू द्या, कुठल्याही धर्माची असू द्या, जी मतदार यादीमध्ये घुसखोरी करून नावं घुसडलेली आहेत ते कुठल्याही विचारांची, पक्षाची किंवा धर्माची जरी असली तरी हे मतदार यादीला लागलेली कीड आहे. आणि अशीच कीड जर महाराष्ट्रापासून इतर राज्यांमध्ये चालले, तिकडं त्या ठिकाणी मतदार याद्यांची समजा अपडेट करण्याची प्रक्रिया सुरू असेल, इथं मात्र तशी प्रक्रिया नाही. म्हणून विरोधक दिल्लीमध्ये मुख्य निवडणूक आयोगाला त्या आयुक्तांना भेटायला कशासाठी गेले? चीफ इलेक्शन कमिशनर हे मतदार यादींमधील पहिल्यांदा घोळ मिटवावा, त्यांनी याच्याकडे बारकाईनं लक्ष द्यावं, ही जी काही मतांची घुसखोरी झालेली आहे तो वाद मिटवावा आणि नंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्यात, नंतर लोकांना त्या ठिकाणी त्यांच्या मतांचा अधिकार द्यावा. आणि जी काही आता निवडणुकीला या सगळ्या प्रक्रियेतून लोक सहभागी होणार आहेत, निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होणार आहेत, त्या लोकांना मतदानासाठी संधी द्यावी. परंतु अगोदर सगळ्या मतदार याद्यांची मॅन टू मॅन आणि हाऊस टू हाऊस जाऊन चौकशी झाली पाहिजे किंवा त्याच्या सगळा पडताळा तपासणी केली पाहिजे. पडताळणी केल्याशिवाय मतदार यादी फायनल केली जाऊ नये. आणि ज्या मतदार यादीवरच निवडणुका अवलंबून असतात ती जर मतदार यादी म्हणजे सदोष असेल, म्हणजे त्याच्यात दोष प्रत्येक पावलावर दिसत असेल, एका एका लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघामध्ये पन्नास हजार ते साठ हजार मतदार जर बोगस असतील तर ही सापडलेली लोक आहेत, न सापडलेली अजून कित्येक असू शकतात. म्हणजे लाखोंची घुसखोरी जर महाराष्ट्रात त्या बोगस मतदारांनी केली असेल आणि कदाचित हेच मतदार सोयीनं सगळ्या राज्यांमध्ये मतदान करत असतील तर हा फार मोठा धोका आहे आणि त्याच्यापासून महाराष्ट्र वाचला पाहिजे. ही राजकीय पक्षांची भूमिका आहे, जरी सत्ताधाऱ्यांची नसली तरी विरोधकांची आहे. जरी एखाद्या व्यक्तीची नसली तरी ती नागरिकांची आहे आणि भारताच्या नागरिकाला भारताचं सार्वभौमत्व जर टिकवायचं असेल, जर लोकशाहीमध्ये इलेक्शन प्रक्रिया सर्वश्रेष्ठ असेल तर मतदार हा सर्वश्रेष्ठ आहे. मतदार राजाच्या त्या मतदानावरच जर प्रत्येक व्यक्ती हा घटनात्मक पदावर बसतो, निवडून येतो आणि तोच अधिकार जर बोगस असेल तर कदाचित हे मान्य नाही. म्हणून अचानक आचारसंहिता लागू होणं आणि मतदार यादीकडे निवडणूक आयोगाने दुर्लक्ष करणं हे सगळं संशयास्पद आहे. कारण निवडणूक आयोगाला बाधित झालेली मतदार यादी ही नीट करायची नसेल म्हणून त्यांना आचारसंहितेची घाई असेल, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला मतदार यादीला जी कीड लागलेली आहे आणि बोगस मतदारांची जी वाळवी प्रत्येकाला दिसती आहे त्यावर त्या ठिकाणी जालिम उपाय करून सच्चा नागरिकालाच मतदानाचा हक्क दिला पाहिजे. देशद्रोही बोगस मतदारांना या मतदार यादीतून हद्दपार केलं पाहिजे ही मागणी असताना याच बोगस मतदारांच्या जीवावर जर निवडणूक आयोग निवडणुका घेणार असेल तर लोकांचा किंवा राजकीय पक्षांचा आक्षेप हा म्हणजे सकारात्मक आहे, त्यांचा तो हक्क आहे. आयोग काय करतंय किंवा याच्यावर काय होतंय हे पाहूयात, परंतु देशातली लोकशाही त्या काळची जुन्या काळातली जी निवडणूक आयोगाची प्रक्रिया आणि एक त्यांचा कार्याचा आढावा जर पाहिला तर त्यांची काम करण्याची सकारात्मक पद्धत आज आजच्या निवडणूक आयोगाची मात्र राजकीय हस्तक्षेपाच्या अंधाराखाली चालू आहे का काय असं प्रत्येकाला वाटतं. बाकी जनता या सगळ्याबाबत मतदान करून कुठली प्रक्रिया महत्वाची ठेवायची आणि कोण बोगस आहे हे खड्यासारखं बाजूला काढण्यासाठी प्रयत्नशील राहील. आपण हा व्हिडिओ सगळा पाहिला. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय शिवराय.